नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
राहता तालुक्यात राजमाता अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी सोहळ्यानिमित्त युवा प्रेरणा संवाद कार्यक्रम संपन्न. राहता तालुक्यातील बिरोबा बन येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी सोहळ्यानिमित्त आयोजित युवा प्रेरणा संवाद या कार्यक्रमात सहभागी होण्याचा मला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो. या कार्यक्रमाचे प्रमुख प्रवक्ते शिवचित्रकार डॉक्टर अशोक बांगर सर यांचे प्रेरणादायी आणि अभ्यासपूर्ण व्याख्यान ऐकण्याचा लाभ झाला. त्यांनी अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाचा आणि व्यक्तिमत्वाचा अत्यंत प्रभावी व हृदयस्पर्शी वेध घेतला. त्यांच्या शब्दातून अहिल्यादेवींचा त्याग, शौर्य आणि न्याय निष्ठा पुन्हा एकदा सजीव झाली. कार्यक्रमादरम्यान खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी उपस्थित युवकांशी थेट संवाद साधत त्यांना योग्य दिशा, मार्गदर्शन आणि प्रेरणा दिली. त्यानंतर त्यांनी राजा वीरभद्रदेवाचे मनोभावे दर्शन घेऊन आशीर्वादही घेतले. यावेळी महिलांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यात आला आणि त्याचा सन्मानाचा विशेष कार्यक्रम पार पडला. गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव तसेच वेशभूषा स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पुढील कार्यक्रमासाठी सभामंडप मंजूर करण्याचे आश्वासन दिले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, राहता.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.